मोहोळ तालुक्यात शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करण्याची भाजपचे जिल्हा सरचिटणीस विकास वाघमारे यांची मागणी. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे मोहोळ तालुक्यातील केळी, लिंबू, आंबा यासह अनेक फळबागांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या राहत्या घरावरील पत्रे उडून गेलेली आहेत. तसेच विविध पिकांचेही मोठे नुकसान झालेले आहे. तर काही शेतकऱ्यांचे दुभती जनावरेही दगावली आहेत आणि पापरी येथे वीज पडून एक महिला व गायीचाही मृत्यू झाला आहे. दरम्यान पाटकुल, सारोळे, खंडाळी, पापरी, वाघोली, बेगमपूर आदी भागात नुकसानाची पाहणी केल्यानंतर या सर्व दुर्घटनांची गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ पंचनामे करून त्यांना मदत देण्यात यावी अशी मागणी भाजपचे जिल्हा सरचिटणीस विकास वाघमारे यांनी मोहोळचे तहसीलदार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली. तसेच भाजपचे जिल्हा सरचिटणीस विकास वाघमारे यांनी सांगितले की दरम्यान मोहोळ तालुक्यातील काही गावात भाजपचे जिल्हा सरचिटणीस विकास वाघमारे व भाजपचे मोहोळ विधानसभा निवडणूक प्रमुख रमेश माने यांनी आमदार राम सातपुते यांना या सर्व नुकसानाची कल्पना दिली आहे.